Well, Pramod Dasturkar here in Pune at the various temples of Pune. Now, one of the heritage temple, very old temple here near Poona Hospital, Manikchand Research Center. Here, if you will find one of the best mandir, small mandir, very old mandir, Shivkalin temple called Visawa Maruti. Kumbharwada, Sadashiv Peth, Pune. माणसं शेवटच्या प्रवासाला निघाले की खांदा लागतोच. वैकुंठाला पोहोचण्याआधी खांदा बदलून विसावा घेण्याची जागा ठरलेली. तर ही खांदा बदलून थांबून खांदा बदलणे याच्यासाठी विसावा करणे हे वैकुंठ इथेच बाजूला SM Joshi सभागृह याच्या मागच्या गल्लीमध्ये आहे. आणि इथून हे अंत्ययात्रा निघायची मान्यवरांची, आणि अंत्ययात्रा निघाली की या मारुतीला थांबून लोक पाणी पिऊन नमस्कार करून खांदा बदलून विसावा घेऊन या ठिकाणी विसावा मारुतीचं दर्शन घ्यायचं आहे. हे फार जुनं मंदिर आहे आणि इथे लोक बऱ्याच काळापासून लोक इथे येतात आणि या मंदिराचं दर्शन घेतात. नमस्कार, विसावा मारुती. हे विसावा मारुती मंदिर. अंत्ययात्रेमध्ये खांदा देऊन थकलेल्यांना विसावा घेण्यासाठी या मारुतीला दर्शन करायचे, विसावा घ्यायचे आणि पुढे जायचे. विसावा मारुती मंदिर. Do visit once if you come to Deccan. Do come visit this one of the age old Maruti called Visawa Maruti. आमचे डॉक्टर लोंढे सर या मारुतीला जवळपास ते 95पासून व्हिजिट करतात. इथे जेवण करायचे आणि बाकीच्या नित्यक्रम दिनक्रम पुण्यातला ते करायचे. Visawa Maruti, near Poona Hospital in Deccan. Pramod Dasturkar, thank you.